غنوشوار کیز کے دان غنوشوار ایک بول اثرات اچھا ہے بے شک ہاں تمام मालापन आभार वक्त करा स्वर्गवासी किसराव बनक स्वर्गवासी अभिदास आमदार सन्मा साहेब शिवाजीराव दादा ज्यादा प्रमाणे असतील या सगळ्या लोकांनी सगे रुपए लावलं जेव्हा आमचा चंद्रशेखर असेल धर्मवीर संस्थेचा या सर्व लोकांनी अनेक वेळा या ध्वजाचं नेतृत्व केलेलं आहे आणि मधल्या काळामध्ये एक छोटासा कार्यकर्ता ज्यांनी शिवसेनेची टिंकल केली म्हटलं की पॅनल उभं करता येणार नाही यांना या, ना। या सर्वांची पातळी काय यांनी आधी पॅनल तो उभं करून दाखवावं मी आपल्याला तपभूमी आहे सपनेश्वराज मी त्यांच्या साक्षीने सांगतो की आम्ही छत्रपती शिवरायांना म्हणणारी माणसं आम्ही त्यांचे बावळे ह्याला आव्हान दिल्यानंतर शिवभक्त माग जात नाही सर्वसामान्य जनतेने पॅनल सुद्धा उभं केलं आम्ही नाम मात्र आहोत पण जर मन्सरवासियाने हे पॅनल सुद्धा उभं करून दाखवलं आणि मन्सरवासियाने हा छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज जो अनेक वर्ष मन्सरच्या नगरपालिकेत फडकत आलेला आहे त्याला उत्तरसुद्धा माझ्या जनतेने दिलं मी मंचरवासियांच्या छरणावर नत, नतमस्त व्हायला आलो आहे आणि माझ्या जनतेने माझ्या मंचर जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे त्या विश्वासासाठी आम्ही निश्चितपणे पात्र राहू लोकनियुक्त नगराध्यक्ष आमच्या भगिनी सौभाग्यवती हो राजेंद्रताई दत्तात्रय दांदळे ह्या निवडून आलेल्या आहेत दत्ता दांदळे यांचं तळागळात असलेलं काम मध्ये केले त्यांनी स्वतःच्या जीवापलीकडे लोकांची जी सेवा आणि संकट मोचन म्हणून त्यांची रथ ओळख या समाजामध्ये आहे मी जे चार विजय झाले ह्या उत्तरच्या बाजूला उत्तर पुण्या बाजूला हा आजपर्यंत शिवसेनेचा सगळ्यात मोठा विजय आहे आम्ही चाकण जिंकली खेळ जिंकली मंचण जिंकली आणि शिव भगवान सुद्धा विजय शिवानी जाए चालू राहील आणि हे विजय गौदौड जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा भगवा फडकवे आम्ही सेवेचे मानकरी आहोत आम्ही पालखीचे भोई आहोत आम्ही जमिनीवर उभं राहू हा विनम्रपणे हा यशाचा जो आहे ध्वज हा विनम्रपणे स्वीकारतो पात्र ठेवून जो विकासाचा अजेंडा होता इथून मागच्या काळामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांनी जेवढा विकास केला मंत्र करासाठी त्याच्यापेक्षा अजून हजारो कोटीने विकास करून द्यायची जबाबदारी शिवसेनेची राहील आपल्या असलेल्या मताचा सन्मान केला जाईल आणि सगळ्या नगरसेवकांना बरोबर घेऊन आमच्या नगराध्यक्ष महोदया चांगलं काम करतील हा विश्वास मला आहे निवडणूक संपली विरोध संपला निवडणूक संपली राजकारणातले समीकरण संपली आपण पुन्हा एकत्र येऊ विकास करू मनसरला पुढे घेऊन जाऊ कुठलेही राजकीय मतमत तर राहणार नाही आणि कालची निवडणूक आजच्या मुलाला संपली हातात हात घालून मनसरचा झेंडा विकासाचा या जिल्हा पुढे जिल्ह्यामध्ये पुढे घेऊन जाऊ एवढा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा हे मस्तक मनसरकरांच्या छंदावर त्या ठिकाणी प्रणाम करत आहे आणि दिलेल्या ह्या भगव्या ध्वजाला समोर ठेवून आपल्याला विकासाची साक्षी देतो आम्ही सगळे शिवसेना परिवार जिल्हाध्यक्ष आहेत आमचे शहर प्रमुख आहेत आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत तालुका प्रमुख असेल सेना असेल महिला आघाडी असेल ही सगळी शेवटपणे काम करतील जिद्दीने पुढे आम्ही जाऊ लहरा डरकर नौका ना पार नाही होती और कोशिश करणे वालो की कमी आमचे हार होणार नाही आणि हार होऊन देणार नाही आणि ज्या ज्यांना त्याच्याने आम्ही या भगव्याचा संरक्षण करू आणि आमच्या प्रेरणादायी लोकांचा सन्मान आम्ही कायम ठेवू मंचरकरांना पुन्हा धन्यवादाची आणि यशस्वी असलेल्या आमच्या विजयाची समाजकीची ताप मंचरकरांच्या पाठीवर ठेवतो जय शिवराय आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज न्यायिक व वा निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क